नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या शुक्रवारी कामदा एकादशी आहे. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात 9 एप्रिल 2024 पासून सुरू झाली आणि या नवीन वर्षात अनेक सण समारंभ, व्रत वैकल्ये, उपवास केले जाणार आहे. यापैकी एक म्हणजे ekadashi. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील म्हणजेच नवीन वर्षातील पहिली ekadashi ही कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यात 2 वेळा ekadashi येते आणि वर्षातनं 24 ekadashi येतात. यावेळी कामदा एकादशी शुक्रवार 19 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. कामदा एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा असल्याची धार्मिक श्रद्धा आहे. कामदा एकादशीला योग्य रीतीने पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख आणि संकटांपासून मुक्ती मिळवता येते. याचबरोबर सुख, शांती, समृद्धी आणि वैभव आपल्याला प्राप्त होत असतं आणि यामुळेच आपल्याला या एकादशीच्या दिवशी आपल्या घरात लक्ष्मीने अखंड वास करावा, घरातील गरिबी दारिद्र्य निघून जावं, चारही बाजूने घरात पैसा यावा यासाठी उद्या आपल्याला तुळशीचं एक पान आपल्याला घरात आणायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तर बघा, उद्या शुक्रवारी कामदा एकादशी आहे आणि या एकादशीला देखील खूप महत्त्व आहे. ekadashi तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला श्रीहरी भगवान विष्णू यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. बघा, तुम्ही उद्या सकाळी उठल्यानंतर देवपूजा करताना किंवा देवपूजा झाल्यावर तुमच्याकडे जर का भगवान श्रीहरी विष्णू यांची मूर्ती असेल तर आवर्जून तुम्ही त्यांना पाण्याने अभिषेक घालायचा आहे, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. जर का तुमच्याकडे श्रीहरी भगवान विष्णू यांची मूर्ती नसेल तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर तुम्ही एकादशीच्या दिवशी आवर्जून बाळकृष्णाच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालू शकतात, पंचामृताने अभिषेक घालू शकतात. यानंतर तुम्हाला धूप, दीप, अष्टगंध लावायचा आहे. तुम्हाला आवर्जून पिवळी फुलं अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक तुळशीचं पान हे देखील भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. बघा, भगवान विष्णूंना तुम्ही जो पण नैवेद्य दाखवणार आहात तो नैवेद्य, त्या नैवेद्यावर तुम्हाला एक तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. न विसरता तुम्हाला नैवेद्यावर तुळशीचं पान हे ठेवायचं आहे, कारण नैवेद्याशिवाय भगवान श्रीहरी विष्णू हे आपला नैवेद्य ग्रहण करत नाही. त्यामुळे आपल्याला आवर्जून नैवेद्य तुम्ही कुठलाही ठेवा, त्यावर तुम्हाला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. बघा, एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीपत्र हे तोडायचं नसतं किंवा तुळशीला पाणी अर्पण करायचं नसतं.
तुम्हाला तुळशीचे पानं तोडायची असतील तर तुम्ही ती आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतात, म्हणजेच आज गुरुवारी तुम्ही तुळशीपत्र हे तोडून ठेवू शकतात. आता तुळशीपत्र जर का तुम्ही तोडले नसतील आणि एकादशीला जर का तुम्हाला हे उपाय करायचे असतील तर बघा, तुम्ही जिथे फुलं आणता त्या फुलं जिथून तुम्ही आणतात त्या फुलाच्या दुकानामध्ये तुम्हाला तुळस ही विकत मिळेल. तुम्ही तुळस विकत आणली तरी चालणार आहे. आणि बघा, ekadashi तिथीला विशेष असे महत्त्व असते. जर का आपण ekadashi तिथीला काही उपाय, काही सेवा केल्या तर बघा याचं फळ आपल्याला हे 100 पटीने जास्त मिळतं. आणि कामदा एकादशीला जर का तुम्ही काही दान धर्म काही केला, काही सेवा केल्या, काही उपाय केले तर बघा याची 100 पटीने फळ हे आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी आपल्या घरात धनाची आवक व्हावी यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावी आणि छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. तुळशीचं पान तुम्ही हे एकादशीला फक्त तोडायचं नाहीये. जर का एकादशीच्या दिवशी कुंडीमध्ये तुळशीचं पान पडलेलं असेल तर तुम्ही ते उचलून घेऊ शकतात आणि तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्हाला तुळशीचं पान घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर येऊन बसायचं आहे. बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. तुमची देवपूजा झाल्यानंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे धूप दीप लावून घ्यायचा आहे. तुम्ही जर का वेगळ्या पाटावर, चौरंगावर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा मांडली असेल तर तुम्हाला तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपण जे तुळशीचं पान घेतलेलं आहे ते पान आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे पाण्याने आणि मग ते आपल्याला उपायासाठी उपयोगात आणायचं आहे. हे पान घेताना तुटलेलं नसावं, अखंड असावं. या पानाबरोबर आपल्याला एक तुळशीची काडी देखील लागणार आहे. आता बघा, आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, ते थोडंसं ओलं करून घ्यायचं आणि ह्या तुळशीच्या काडीने आपल्याला ह्या पानावर आपली इच्छा लिहायची आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्हाला थोडक्यात लिहायची आहे. आणि हे पान तुम्हाला एका बघा, तुम्ही एक छोटीशी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. मध्ये 4 बिंदू द्या, बाजूला 2 उभ्या रेषा द्या, स्वस्तिकला हळदी कुंकू लावा. यावर थोड्याशा अक्षदा ठेवा, थोडे तांदूळ ठेवा, तांदूळ अखंड घ्यायचे आहे. त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवा आणि यावर हे तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि या प्लेटमध्ये आपल्याला हे पान ठेवायचं आहे. हे पान असलेली प्लेट आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये धरायची आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनाम याचं पठण करायचं आहे आणि 3 वेळा लक्ष्मी अष्टक तुम्हाला पठण करायचं आहे.
हे पठण करून झाल्यानंतर ती तुळशीची प्लेट तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दिवसभर ही प्लेट अशीच असू द्यायची. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा देवपूजा कराल त्यावेळेस तुम्हाला एक छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे. या लाल कपड्यामध्ये तुम्हाला यातील 21 तांदळाचे दाणे ठेवायचे आहे, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि तुम्हाला ते तुळशीचं पान ठेवायचं आहे. याची पोटली तयार करायची आणि ही पोटली तुम्हाला उजव्या हातात धरायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुमची जी पण इच्छा असेल, जी पण अडचण असेल ती तुम्हाला सांगायची आहे. माता लक्ष्मीला, श्री हरी भगवान विष्णूंना ती पूर्ण होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ही लाल कपड्याची पोटली तुम्हाला तुळशीपाशी घेऊन जायची आहे आणि तुळशीला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. यानंतर जेव्हा पण तुम्ही तुळशीची पूजा कराल, तुळशीला बघा रोज तुम्ही पाणी घालत असाल, हळदी कुंकू अगरबत्ती लावत असाल, त्यावेळेस तुम्हाला या पोटलीला देखील तुम्हाला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही तुळशीची पूजा करताना तुम्हाला ह्या पोटलीची पण पूजा करायची आहे. बघा, ज्यावेळेस तुमची ती इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला ही पोटली काढायची आहे. यातील तुम्हाला 1 रुपयाचं नाणं हे गरिबाला दान करायचं आहे. यातील तांदळाचे दाणे तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहे आणि हे तुळशीचं पान तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. ekadashi आहे आणि उद्या कामदा एकादशी आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या कामना पूर्ण करण्यासाठी नक्कीच तुम्ही या दिवशी व्रत करू शकतात. या पद्धतीचा उपाय देखील तुम्ही करू शकतात. दिवसभर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. तर उद्याच्या दिवशी दिवसभरात तुम्ही हा उपाय केव्हाही करायचा आहे. फक्त तुळशीची पानं तुम्हाला एकादशीच्या दिवशी चुकूनही तोडायची नाहीये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. बघा, या उपायाने तुमच्या घरात चहूबाजूने पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. अडलेली लक्ष्मी तुमच्या घरात येईल. तुमच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल. आणि बघा, तुळशीचं पान हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. श्री हरी भगवान विष्णूंना देखील अतिशय प्रिय आहे. ज्या घरात तुळशी मातेची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.